प्रश्न आहे की जप तीन प्रकारचा असतो, एक वाचिक, मानसिक आणि कीर्तन. तर कीर्तन या तीन गोष्टी असतात. कीर्तन म्हणजे संकीर्तन, म्हणजे सर्व मिळून जे करतात त्याला संकीर्तन म्हणतात. त्या संकीर्तनाचा फायदा काय होतो की जेवढे जीवजंतू, किडे मकोडे किंवा पशु पक्षी प्राणी जेवढे कोणी सृष्टीमध्ये आहे त्या कीर्तनाच्या माध्यमातून स्वतःचं शुद्धीकरण होतं, पण जेवढे सजीव लोक कीर्तन ऐकतात त्याचा उद्धार व्हायला पाहिजे, म्हणून संकीर्तन जोरदारात कीर्तन केलं पाहिजे आणि म्हणून त्यासाठी कीर्तनाचा नियम दिलेला आहे. दुसरं आहे वाचिक. वाचिक कीर्तन म्हणजे स्वतःच्या व्यक्तिगत साधनेसाठी, म्हणून आपण माळ्यावर जप करतो ते वाचिक कीर्तन केलं पाहिजे म्हणून हा. आणि तिसरं आहे मानसिक. मानसिक म्हणजे काय, तुम्ही जे कीर्तन करताय ते जप करताय त्याच्यावर तुमचं मन स्थिर होते का हे म्हटलेलं आहे. म्हणून शास्त्रामध्ये तिन्ही जपाचं महत्व सांगितलेलं आहे. काय होतंय, लोक चेनची सायकल फिरते ना, तसं काही जणांच्या माळा फिरतात पण दुनियादारी फिरून येतात. वावरात काय चालू आहे, ऑफिसमध्ये काय चालू आहे, किचनमध्ये काय चालू आहे, माझे भाऊ भावंड काय करतात, भाऊ काय करतो, आई वडील काय करतात. ती माळा चिकनी होतीये पण ती वाचिक तोंड हलतंय पण मनाला काहीच फरक पडत नाही. मग त्याच्यामुळे त्या जपाला काय होतंय, मनाला संतुष्टी भेटत. अरे मी आज 16 माळा केल्या, पण मला विचार करा, मला कधी कधी मी याचा अनुभव घेत असतो की निगेटिव्ह शब्द बोलला तर आपल्या मनावर किती परिणाम होतो, भांडण करण्याचा राग येतो. पण एवढा आपण जप करतो, जप केल्यानंतर एवढी सकारात्मक एनर्जी पाहिजे यायला पाहिजे तेवढी येत नाही. का बरं येत नाही? कारण ती काय होते, तोंडाची वाफ उडून जाते. म्हणून जप करताना त्याच्यामध्ये तल्लीनता प्राप्त केली पाहिजे आणि ती तल्लीनता स्वतःला तिचे पोषण करतात. आणि जेव्हा तुम्ही ती तल्लीनता प्राप्त करता, तुमच्या स्वभावामध्ये, व्यवहारामध्ये, या आपोआप गोष्टीमध्ये फरक. औषध खाल्लं रोग निघून जातो आणि शरीर निरोगी होतंय. तसंच हे जे स्वभाव आहे, व्यवहार आहे, वागणं आहे, बोलणं आहे, आपोआप फरक पडतो. म्हणून नारद मुनीने काय सांगितलं वाल्मिक मुनीला पहिले डायरेक्ट सांगितलं ना ग्रंथ, पहिले काय सांगितलं, जप कर. तुम्ही अहो जप बी करता येत नाही, तुम्ही मारा मारा कर. जो पापी व्यक्ती असेल तर नाम जप येत नाही, पण मारा मारातून काय झालं, राम राम यायला लागलं. आणि राम नामामुळे एवढं शुद्धीकरण झालं, साक्षात भगवान ब्रह्माजी नंतर आले आणि सांगितलं रामन लिहा, आणि म्हणून रामचरित्र लिहिलं त्यांनी. म्हणून साधना जर चांगली असेल तर भगवंत येणे केणे तुमच्यासमोर प्रगट होतात. मग पाप्यातला पापी का व्यक्ती असेल ना, महर्षी वाल्मिकी अजामिळ सारखा पापी व्यक्ती, पण येणे केणे प्रकारे त्यानं भगवंताचं नाव घेतलं, वाचिक घेतलं.
ना तो काय असं डायरेक्टली घेत नव्हता, पण नारायण नारायण म्हणायचा, पण त्याच्यातून त्याला भगवत प्राप्त झाली. म्हणजे सांगायचा मुद्दा असा आहे की अजामिळ तरून गेला, महर्षी वाल्मिकी त्यांना भगवत भेटी भेटली, आपल्यालाच का भेटत नाही? तर आपल्यामध्ये जी जप करायची प्रथा, आताच काल तर मोबाईलचा फंडले आलाय, एक साईडला मोबाईल आणि प्रभुपादांनी बोट पण दिले असं, त्याच्यात मी पण इन्क्लूड आहे, ते विषय नाही. याच्यासाठी महत्वाचं काय की आपल्याला चांगला जप केला, आणि चांगला जप केला ना खूप फायदा होतो. भगवत प्राप्तीचा साक्षात्काराचा मार्ग हेच. जे करा ते क्वालिटी करा. 2 तास संसारासाठी सर किती वेळ देतो, पण तेवढा 2 तास प्रॉपर बसून एका कोपऱ्यात फोन बाजूला ठेवा, कानात इयर प्लग घाला आणि जप करा. आणि सकाळी जो 16 माळा करतो ना, 22 तास तुमचे लई चांगले जातात. म्हणून सकाळी लोक, आणि त्यासाठी लवकर झोपलं पाहिजे, राताची भूत होतात. आणि मग सकाळी उठायचं म्हटलं, उठतात आरामशीर, आणि मग काय जप होणार? त्या बसमध्ये लोक जप करतात आरामात, ऑफिसला जाता जाता 16 माळा झाल्या, काही जमलं नाही झालं, तुम्ही खाली तुम्हाला ऐकू एक मंत्र नसेल, तुमच्या माळा फिरल्या, तुम्ही घुसत नाही ऑफिसमध्ये. ब्रजबिहारी पण म्हणतात रेल्वेमधला सुद्धा जप चांगला आहे. ते म्हणतात की आता पर्याय नसेल तर ठीक आहे, पण एका ठिकाणी बसा. आता मला नाही का माझे गुडघे मला बसू देत नाही, खूप त्रास होतो, मला पायीचा पण प्रॉब्लेम आहे. मग वॉकिंग करून तुम्हाला जसं पॉसिबल आहे ऐकण्याचा प्रयत्न करा.
जसं बसमधला, रेल्वेमधला तो जप जे नामस्मरण घेतो आपण त्याचा फायदा होतो की नाही? जरी जप नाही झाला पण फायदा नामस्मरण.
होतो होतो, पण त्याच्यामध्ये तुम्ही ध्यानपूर्वक किती डिपेंडन्स
ध्यानपूर्वक नाही, आजच्या युगामध्ये ध्यानपूर्वक नाहीच, पण ते नाम.
कोण म्हटलं प्रॅक्टिस केल्यानंतर होते. नोटा मोजताना ध्यान लागतं ना, आपलं एक नोट एक्स्ट्रा नको जायला. हा फुगा लावलो, पाणी लावलो, किती चंचल माणूस असू द्या, तो फुगा लावून पाणी लावून नोटा मोजतो. मग जपालाच का तो ध्यान लागत नाही? का तिथं प्रेम आहे, एक नोट जास्त नको जायला, कमी नको यायला. माळामध्ये काय भगवंताला टेन्शन नाही, आपल्याला नाही केलं पाहिजे. ठीक आहे, हरे कृष्ण.